राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार. राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी पक्षातील सर्व आमदार आणि खासदारांची बैठक बोलावली आहे. राज्यात सध्याच्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावली आहे. बैठकीत राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीवर चर्चा सुरू आहे. याशिवाय शरद पवार गट काँग्रेस पक्षात विलीन करण्याबाबत चर्चा सुरू आहे अशी माहिती आहे. शरद पवार गट काँग्रेस पक्षात विलीन होणार असल्याची बातमी समोर आली आहे. त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. शरद पवार गटाकडून मात्र या बातमीला दुजोरा देण्यात आलाय. राष्ट्रवादीचे नेते मंगलदास बांदल यांनी यावर भाष्य केलंय. शरद पवार आजच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. पक्षाला विलीन करण्याचा निर्णय हा राष्ट्रीय पातळीवरचा आहे. वरिष्ठ नेते याबाबतचा निर्णय घेतील, मात्र अशी चर्चा पवारांनी बोलवलेल्या बैठकीत सुरू आहे असं मंगलदास बांदल म्हणाले. शरद पवार गटाची पुण्यात बैठक. लोकसभा निवडणुकीसंदर्भात शरद पवारांनी पक्षाची पुण्यात महत्वाची बैठक बोलावली. शरद पवार लोकसभा मतदारसंघानिहाय बैठका घेत आहेत. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार, अमोल कोल्हे, अनिल देशमुख, श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील उपस्थित आहेत. पुण्यातील मोदी बागेत शरद पवारांच्या कार्यालयात बैठक सुरू आहे.